नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जे तुमच्याबद्दल वाईट बोलतात त्यांना बोलू द्या. अशा गोष्टी वाईट विचारांचे लोकच करतात. घोड्याच्या मागे आणि पैसेवाल्याच्या पुढे पुढे कधी चालू नका, कारण ते कधीही लात मारतात. मुकाबला असा करा की दुसऱ्यांच्या जिंकण्यापेक्षा तुमच्या हरण्याची जास्त चर्चा झाली पाहिजे. कदर करायला शिका, कारण ना आयुष्य परत येतं आणि आयुष्यातून गेलेली लोकं परत येतात. आपण कोणासाठी इथे गरजेचे नसतो जेवढे आपण स्वतःला समजतो. ज्यांना माहीत असतं की एकटेपणा काय असतो ते लोक नेहमी दुसऱ्यांसाठी हजर असतात. बऱ्याचदा अशाच लोकांचं मन तुटतं जे नेहमी दुसऱ्यांचं मन राखण्याचा प्रयत्न करत असतात. बोलणं कडू आहे पण खरं आहे. या जगात जे दुःख लपवायला शिकले तेच आयुष्य जगायला शिकले. ज्यांचं मन मोठं असतं त्यांना दुःखसुद्धा मोठं मिळतं आणि हे खरं आहे. वेळ एकसारखी राहिली असती तर आपल्या लोकांची ओळख कशी झाली असती? चूक होणं स्वाभाविक आहे, ती मान्य करणं संस्कृती आहे आणि त्यामध्ये सुधार करणं ही मात्र प्रगती आहे. कधीही परिस्थितीच्या हातातलं खेळणं बनू नका, कारण तुम्ही तुमचे नशीब बदलवू शकता यावरती विश्वास ठेवा. धोका शत्रूंचा नाही तर आसपासच्या लोकांचा असतो, कारण जहाज बाहेरच्या पाण्याने नाही तर आतमध्ये पडलेल्या बिळामुळे डुबतं. कधीकधी आपल्याच लोक आपल्या लोकांचा असा तमाशा बनवतात की ते आपले म्हणण्याच्या लायकीचेही राहत नाहीत. जे मनापासून देऊ शकतो ते हाताने देऊ शकत नाही आणि जे एक मौनाने सांगितलं जाऊ शकतं ते शब्दाने नाही. तुटलेलं मन आणि वाहणारे अश्रू यांची कदर देवाशिवाय कुणीही करू शकत नाही. आयुष्य आपल्याला शिकवतं की शांती पाहिजे असेल तर दुसऱ्यांची तक्रार करण्यापेक्षा स्वतःला बदला. आयुष्यामध्ये काही लोक असेही म्हणतात जे अनोळखी असूनसुद्धा आपल्या लोकांपेक्षा जास्त मान आणि सन्मान देतात. तुम्ही फक्त हसा आणि म्हणा की मी ठीक आहे, कारण खरं तर हे आहे की इथे कोणीही कोणाची पर्वा करत नाही. नात्यांमध्ये एकदा भरोसा तुटला तर बोलणं तर होतं, पण पूर्वीसारखं नाही आणि नातंही तसं टिकत नाही. कुणीतरी खरंच म्हटलं आहे, ज्याचं मन मोठं आणि खरं असतं त्याला दुःखही तेवढंच मिळतं. आजकालच्या जमान्यामध्ये सगळेच वाईट असतात. मनानं चांगलं असणंही महत्त्वाचं आहे. काही लोक मेणबत्तीप्रमाणे पगळून नातं निभवतात आणि काही लोक त्याच नात्यांना आग लावण्याचा प्रयत्न करतात. या 5 लोकांपासून मात्र नेहमी सावध राहा. शत्रूच्या मित्रांपासून, प्रवासात अनोळखी लोकांपासून, नेहमी कौतुक करणाऱ्यांपासून, प्रमाणापेक्षा जास्त आपलेपणा दाखवणाऱ्यापासून आणि मिनटा मिनटाला बदलणाऱ्या लोकांपासून. आपण किती चुकीचे आणि बरोबर आहे हे फक्त 2 लोकांनाच माहीत असतं. एक म्हणजे आपला आत्मा आणि दुसरा म्हणजे परमात्मा. जो माणूस रडत रडत आणि रागाने बोलतो तो खरं बोलतो.
आजच्या जमान्यातील सत्य हे आहे की तुम्ही पैसे कमवा, लोक आपोआप नातं बनवतील. हक्क फक्त तिथेच दाखवला पाहिजे जिथे कोणीतरी तुम्हाला हक्क दिलेला असतो. मान्य करण्याची हिंमत आणि सुधारण्याची इच्छा असेल तर माणूस खूप काही शिकू शकतो. जेव्हा खूप काही असतं सांगायला तेव्हा माणूस शांत होतो. लोक त्याच्या जागेवरच ठीक असतात. आपण प्रमाणापेक्षा जास्त त्यांना चांगलं आणि आपलं मानतो. खरे लोक मनामध्ये तेवढी जागा बनवू शकत नाहीत जेवढी जागा मतलबी आणि खोटारडे लोक बनवतात. एका थेंबा एवढं आयुष्य आहे माणसाचं, पण अहंकार मात्र सागरापेक्षाही मोठा आहे. जर कोणी तुमच्यावर जळत असेल तर तुम्ही असं काहीतरी करत आहात जे तो व्यक्ती करू शकत नाही. गैरसमज आहे लोकांचा की रावण फक्त घमेंडीमुळे मारला गेला, पण आपलेच लोक गद्दार असतात तेव्हा माणूस भरोशामुळेही मारला जातो. स्त्री जोपर्यंत मौन धरते तोपर्यंत तिला संस्कारी म्हणतात, पण ती जेव्हा हक्कासाठी लढते तेव्हा तिला मात्र चारित्र्यहीन म्हणतात. पेन्शन फक्त काहीही हजार रुपये नसते, तर एक चादर असते म्हातारपणाची, ज्यामुळे एक रिटायर माणूस त्याची इज्जत सांभाळून ठेवतो. आयुष्याने मला एवढं तर शिकवलं की कोणाकडून अपेक्षा ठेवणं खूप बेकार आहे. तुमच्याबरोबर कितीही धोका कपट झालं तरीही तुम्ही कोणाबरोबर चुकीचे वागले नसाल तर तुम्ही आयुष्यामध्ये कायम यशस्वी होणार. आजच्या समाधानामध्ये तोपर्यंत कोणालाही कोणासाठी वेळ नसतो जोपर्यंत त्यांचं तुमच्याकडे काही काम नसतं. जर तुम्ही कोणालाही न फसवता प्रामाणिकपणे स्वतःचं काम करत असाल तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तेव्हा प्रामाणिक राहा. या जमान्यामध्ये फसवणाऱ्या लोकांपासून सावध राहा, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. जर तुम्ही आयुष्यामध्ये शांत राहायला शिकलात तर तुम्हाला खूप काही ऐकू येईल आणि खूप काही दिसेलसुद्धा. स्वतःबरोबर खोटं बोलणं दुसऱ्याबरोबर खोटं बोलण्यापेक्षा जास्त खतरनाक असतं. या जमान्यामध्ये प्रत्येकाला आपलं समजणं सोडून द्या. तुम्ही आयुष्यामध्ये आनंदी राहाल, कारण या जगामध्ये आपली म्हणणारी माणसंच आपल्याला धोका देतात. आयुष्यामध्ये वाईट वेळ येणंसुद्धा खूप गरजेचं आहे. त्याशिवाय आपलेपणाचा मुखवटा घातलेली परकी लोकं आपल्याला समजत नाहीत. एक चुकीचा माणूस कोणाबद्दलही चांगला विचार करू शकत नाही ही मानसिकता ठेवा. ज्या व्यक्तीला नेहमी सगळ्यांना आनंदी पाहायचं असतं, सगळ्यांबद्दल तो चांगला विचार करत असतो, सगळ्यांची कदर करतो, बऱ्याचदा तोच माणूस आयुष्यामध्ये एकटा पडतो.
घमेंडीमुळे नाही तर कधीकधी आयुष्यामध्ये स्वतःच्या आत्मसन्मानासाठी लोकांची साथ सोडावी लागते. आयुष्यामध्ये सगळ्यांच्या मागे पळून सगळ्यांची कदर करण्यापेक्षा स्वतःला वेळ द्या आणि स्वतःसाठी जगा. तुम्ही थोडा भरोसा वेळेवर सुद्धा करा, कारण वेळ चांगल्या चांगल्या चेहऱ्यांवरचा पडदासुद्धा एक दिवस दूर करत असते. जितकं तुम्ही परिस्थितीला घाबरणार तर परिस्थिती तुम्हाला अजून घाबरवेल. तुम्ही लढत राहा, सतत प्रयत्न करत राहा, नक्कीच तुम्हाला काहीतरी मार्ग सापडेल. एक यशस्वी दिवसामागे संघर्षाची, त्यागाची अनेक वर्ष असतात. तुमच्या सवयींवर लक्ष द्या, कारण सवयी मनस्थिती घडवतात, सवयी संपत्ती निर्माण करतात, सवयी आरोग्य सुधारतात, सवयी भविष्य घडवतात. तुमच्या आयुष्यातील 90% समस्या तुमच्या सवयींवर अवलंबून असतात. योग्य सवयींची आजपासूनच सुरुवात करा. आयुष्यात एकदा तरी असा एकांत ठिकाणी जाऊन जगलेल्या क्षणांचा हिशोब करता आला पाहिजे, तरच स्वतःबद्दल समजेल की आपण कोणत्या व्यक्तीला आपला किमती वेळ दिला, जे की त्या व्यक्तीला त्याची किंमत नव्हती. आणि खरंच जे आपलं आयुष्य बदलणारे आपले स्वप्न असते ना, त्यांच्यासाठी आपण खरंच एवढा वेळ काढला आहे का, एवढा वेळ देतो आहे का, याचा नक्की विचार करा. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. तेव्हा आयुष्य जगत असताना येणाऱ्या प्रॉब्लेम्सला सामोरे जाण्याचा प्रयत्न करा. एक दिवस तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. हजारो लोक येऊन कान भरून जातील, पण विश्वास कोणावर ठेवायचा हा निर्णय मात्र आपलाच असतो. तेव्हा योग्य लोकांवर विश्वास ठेवा आणि आयुष्यामध्ये पुढे जात राहा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.